नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सहा महिने उलटले तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाळले नाही आपले आश्वासन. जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी वसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलाव येथे दाखल झाले पाहिजे. यासाठी जानेवारीमध्ये अंकलगी येथील महादेव मंदिरात आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला अंकलगी ग्रामस्थांसह अन्य गावांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे. पंच्याहत्तरहून अधिक तरुणांनी रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत रक्तदान केलंय. आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पाटोळे हे नऊ जानेवारी रोजी अंकलगी येथे आले. येत्या सहा महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचं नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं आवाहन करत उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन सुद्धा दिले. पण आज सहा महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही. शासनापाठोपाठ प्रशासनाने सुद्धा आमची फसवणूक केलेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आश्वासन पाळलेलं नाही. या संदर्भात अधिकाऱ्यांना जाब विचारून पुन्हा आमरण उपोषण, रास्ता रोको, रक्त घ्या पाणी द्या आंदोलन करण्याचा इशारा चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला. अंकलगी येथील महादेव मंदिरात या संदर्भात बैठक पार पडली आणि या बैठकीस हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्यासह अंकलगी येथील भीमाशंकर पाटील, कुलांकर तेली, शिवलिंगप्पा तेली, भीमराय काखंडकी, अप्पासाहेब बिरादार, बिराप्पा कोहळी, महांतेश माळी, बाळासाहेब कांबळे, महादेव कांबळे, अनिल उदगेरी, शेकू महाराज, अमित हदगणी, गोपाल माळी, बसवराज माळी, हनुमंत तेली, मोदीन मुल्ला, रवी कोळी, सागर उमराणी, राकेश कांबळे, शंकर कांबळे आदी उपस्थित होते. बैठकीनंतर तुकाराम बाबा बोलत होते.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. निर्णय करण्यात आला की येणाऱ्या दोन दिवसामध्ये रास्ता रोको, त्याचबरोबर म्हैसाळचं पाणी जर पूर्व भागामध्ये ज्या पद्धतीने पत्र दिलं होतं की सहा महिन्यामध्ये कामाची सुरुवात होईल, पण अजून काही झालेलं नाही, पाणी जरूर मिळत नाही. आम्ही तो जाब प्रशासक अधिकाऱ्याला म्हैसाळच्या पाण्याच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी उद्या आम्ही जाणार आहोत. पाणी मिळालं पाहिजे, आमची कडक भूमिका आहे. सहा महिन्यामध्ये काम चालू करणार असा लेखी आश्वासन दिलं, सहा महिने ओलांडून गेले तरी देखील कुठल्याही पद्धतीने हालचाल नाही. पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशी कडक भूमिका ठेवून आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहोत. पुन्हा ह्या ठिकाणी अमरण उपोषण, रास्ता रोको या कामाची सुरुवात आजपासून तब्बल सहा महिने झाले. एका एक अधिकारी मोठ्या लेवलचा अधिकारी या ठिकाणी येतोय, सांगून जातोय, पण तरी देखील त्यामध्ये कुठलीही हालचाल होत नाही. गेले अनेक वर्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशी पण आतापर्यंत आम्ही हे ऐकतच आलोय की पाणी मिळणार, पाणी मिळणार, पाणी मिळणार.
पण पाणी मिळायचं काय नाव पताच घेत नाही. तर पाणी जर असेल, पाणी उशाला आणि कोरडं कशाला, विस्तारित म्हैसाळ योजना आहे त्याचं आम्ही स्वागतच करतोय. पण आता जे पाणी जत तालुक्यामध्ये आहे, जे जत तालुक्यामधून पाणी अनेक भागामध्ये जात आहे, ते पाणी वसपेठ तलाव आणि वसपेठ तलाव ते गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलाव वड्या पात्रातून संख तलावामध्ये आलं तर संख तलावापासून पूर्व भागामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी कॅनल तयार आहेत, त्या भागामध्ये उमदीपर्यंत पाणी जाऊ शकतंय. अशा पद्धतीचा नकाशा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी स्वतः दाखवला होता आणि त्याच अनुषंगाने त्यावरती सव्वीस कोटी रुपये मंजूर झाले, सव्वीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये मंजूर झाले आहेत. पण आज तीन महिने झाले, चार महिने झाले, पाच महिने झाले, सहा महिने झाले, पण त्या कामावरती कुठल्याही पद्धतीची हालचाल नाही. जर ते काम होत नसेल, जवळपत्र ते काम होणार नाही चालू, तोवरपत्र अमरण उपोषण करण्याचा निर्णय आणि त्याच पद्धतीने त्या कामाचं काय झालं अशा पद्धतीचा जाब विचारण्यासाठी उद्या सकाळी आम्ही माननीय जलसंपदा विभागाला भेटणार आहोत आणि त्यानंतर पुढची भूमिका रास्ता रोको.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.